अध्याय 12वा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे गणाधीशा गणपती मयुरेश्वरा विमल कीर्ती, माझ्या हृदय करून मस्ती ग्रंथ कळसास नेया. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्न गाथे संवारिता, तूच एक गणराया. तू साक्षात चिंतामणी, चिंतलेले देशी जाणे, आपल्या भक्ता लागून ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनीची अवघी चिंता लायास नाही एकदंता, लंबोदरा पार्वती सुता, भालचंद्रा सिंदुरारे. असो बच्चूलाला अगरवाल होता एका अकोल्याला, धन कनक संपन्न भला मनाचाही उदार जो. त्याने हकीकत कारंजाची म्हणजे लक्ष्मणपंत धुड्याची कर्णोपकरणे ऐकलीसाची तेणे सांशक झाला. ते खरे खोटे पाहण्यास विचार करी चित्तास तो एके समयास महाराज आले अकोल्याला. येऊन बच्चूलाला घरी बैसते झाले ओट्यावरे की गजानन साक्षात्कारी भक्त आपला जाणून बच्चूलाला आनंद झाला. तो समर्थांचे ऐसे बदला, आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी. ऐसे एकता भाषण समर्थे तुकविली मान, जे साक्षात असे चिन्ह श्रोते संमती दिल्याचे. बच्चूलालाने तयारी तात्काळ केली ओट्यावरी, षोडशोपचारी अत्यादरी पूजन त्याने आरंभिले. प्रथमत घातले मंगल स्नान, नानाविध उठणी लावून मग करविले परिधान, वस्त्र पितांबर जरीचा, शाल जोडी अंगावरी, बहुमोल घातली काश्मीरी, एक जरीचा रुमाल शरी अभ्रेस्मे आणून बांधिला. गोप घातीला कळ्यात, सलकडी ती हातात, करांच्या दाही बोटात मुद्रिका घातल्या नानापरी, बहुमोल हिऱ्याची वामकरी घातली पौची, रत्न जडित कंठ्याची कंठी शोभा विशेष. जिलेबी राघवदास पेढे नैवेद्यास ठेविले पुढे, त्रयोदश गुणी ठेविले विडे, एका लहान तबकात अष्टगंध अगरजा अत्तर सुवासिक लाविले फार. त्याने अवघ्या अंगभर गुलाब पाणी शिंपडले. एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेवली शेवटी, ती होती फार मोठी रुपये होऊन मोहरांची, बेरीज करता 10,000 येईल ती साचार, ऐसी दक्षिणा होती थोर, किती वर्णन करू तिचे. श्रीफळ ठेवून पुढे विनय केले भाषण, महाराज माझे इच्छे मन राम मंदिर बांधावया, ह्या माझ्या ओट्यावरी अडचण होत असे भारी, मंडप तो घातला जरी उत्सवासे गुरुराया, त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता. ऐसे म्हणून ठेविला माता आनंद भावे पायावरी. त्यावेळी साधू गजानन देते झाले आशीर्वचन, श्री जानकी जीवन तुझा करील पूर्ण हे तू असो. आज तू हे काय केले, मला पोळ्याचा बैल बनविले, हे अलंकार घालून भले त्याचे काय कारण, मीन बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा, मला ह्या दाग दागिन्यांचा काय सांग उपयोग. अरे अवघे विष मला नको त्यांचा स्पर्श, ह्या नसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको, अथवा तू मोठा श्रीमान हे दाखवाया कारण केलेस काय प्रदर्शन, सांग मसी बच्चूलाला. जे आवडते जायसे तेच द्याने तयासे, मी वेडापिसा संन्यासी नागवा फिरतो गावभर, ह्या अवघे तुझे तुला लकला बसो बच्चूलाला, तुम्हा प्रापंचिकाला ह्या द्रव्याची जरूर. माझा यजमान भीमा तटी उभा विटेसी जगजटी, तो काय माझ्यासाठी हे वैभव दया तयार नसे. ऐसे म्हणून काढिले दागिने अंगावरचे भले चौ बाजूस फेकेले, वस्त्रांची तीच गती, दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन. हा प्रकार अवलोकून केला शोक अकोल्यात भोवतानी. त्यात काही कारंजाचे लोक हजर होते साचे, ते म्हणते आपल्या वसे अभागी आमचा लक्ष्मण. त्याने बच्चूलाला परी पूजन केले आपल्या घरी, परी कचरला अंतरी मोह धनाचा धरून वरघडीचे भाषण केले विनय दाखवून, ते का समर्थाकारण समजणे अशक्य आहे हो.
जेवी पूजा दांभिकांची शब्दमयी असते साची, पूर्तता महावस्त्राची होते त्यांची अक्षतेने. शर्कराखंड खाद्याग्नी ऐसे म्हणून या वदनी कुचका दाणा आणून ठेवी पुढे भुईमुगाचा. अशा दांभिक पूजनाचे फलही त्याच स्वरूपाचे वाटोळे लक्ष्मणाचे ह्याच कृतीने झाले हो. हा बच्चूलाल धन्य धन्य जैसे केले भाषण तैसेच ठेवले वर्तन जवाहून नागळे. आता ह्याच्या वैभवाला ओठ हा शब्द उरला. संत कृपा झाली ज्याला तो सुखीच राहत असे. बच्चूलालानी तपास केला अवघ्या अकोल्याचा परिण लागला थांग त्याचा समर्थांचा कुठेही असो. एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजांचा शेगावी मठामध्ये. त्याने सेवा बहुत केली, तपश्चर्या फळाली. एके दिनी ऐसी झाली गोष्ट एका मठात फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर. ते पाहून गुरुवर ऐशा रीती बोलवले, अरे तुझे नाव पितांबर, नेसण्यानं धडके धोतर, ढुंगणास पाती नारी नर ते तरी झाक वेड्या. नाव म्हणे सोनूबाई, हाती कथलाचाही वाळा नाही, नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तानेने तसलाच प्रकार हाय तुझा साचर. हे फाटके धोतर पोतेऱ्याच्या उपयोगी, तेच नेसून बैससी ढुंगण जगाला दावीसी, हागे देवपेटा देतो तुसी नेसावया कारणे. तो न करिता मान राहे बाळा नेसून, ह्यासी नको सोडू जाण कोणी काय केले तरी. पितांबर दुपेटा नेसला. हे असह्य झाले इतरांना. भाऊच घातकी भावाला होतो स्वार्थ दृष्टीने. तो वेडा वाकडा प्रकार कशास बोलू साचार, गटाराचे उघडिता द्वार घाण मात्र सुटते हो. श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात परी अधिकार तयात दोन्ही हाताच्या बोटाने इतके. पहा श्रोते कांतारी वृक्ष असती नाना परी, त्यातून क्वचित कोठेतरी नजरेस पडती चंदन तरू, त्यापरीच होते तेथ त्यांच्या शिष्यमंडळींते काही शिष्य पितांबराते टोचू लागले निरर्थक. हेच का तुझे शिष्यपण? वस्त्र करीसी परधान, जे का समर्थाकारण ल्यावयाचे उपयोगी. तुझी भक्ती कळून आली, तू कुशालचंद असेमुळे तू राहू नको या स्थळी अपमान करण्या सद्गुरूंचा. तर पितांबर म्हणाला, मी न गुरूंचा अपमान केला, उलट मान ठेविला. आज्ञा ऐकून त्यांची वस्त्रे हे मज त्यांनी दिले, नेसावया सांगितले, तेच मी हो परिधान केले, ही का झाली अवज्ञा? ऐसी भोवती न भोवती झाली शिष्यांत तेढ माजली, ते मिटवावया माव केली अशा रीती गजानने पितांबरास म्हणते, गुरुवर तू येथून जावे दूर, जाणते मूल झाल्यावर आई त्याला दूर ठेवी. माझी कृपा आहे खरी हे पितांबरा तुझवरी, जा हिंडून भूमीवरी पदन तासी तारावे. डोळ्यात आसवे आणून करून या साष्टांग नमन मागे पाय फिरून फिरून सोडून जाता मठासी. पितांबर आला कोंडोलीसी, बसला वनात आंब्यापासी, चिंतन चालले मानसी निज गुरुचे सर्वदा. तेथे होता रात्रभर. उदया येता दिनकर जाऊन बसला झाडावर मुंगळ्यांच्या त्रासाने. अवघ्या आम्रवृक्षापुरे मुंग्या मुंगळे होते बारी लहान थोर फांद्यावरी आला पितांबर जाऊन, परी निर्भयचे सापडे ना स्थान त्यासी बसण्या जाणं. हेच कृत्य गुराख्यांना कौतुकास्पद वाटले. ते म्हणाले आपापसात, हा माकडा परी कारे फिरत?
ह्या वृक्षावर सत्य हे काही कळेना. लहानसान फांदीला निर्भयपणे फिरून आला, परी नाही खाली पडला, हेच आहे आश्चर्य. दुसरा म्हणाला, ह्यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही. गजाननाच्या शिष्याठाई ऐसे सामर्थ्य असते रे. ह्यावरूनच हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा. चला हा येथे आल्याचा वृत्तांत साऊ गावात. गोपमुखे वृत्त कळले. कोंडोलीचे लोक आले आम्रवृक्षापाशी, भले कोण आले ते पावया. म्हणाले पौरवासी नर, हा डोंगी असावा साचार, बळेच करतो वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी. शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील होत साचा, झाला नुकताच अंत त्याचा अडगाव नामे ग्रामात. समर्थांचे शिष्य येथील कशास बळे करण्या उपवास सोडून बर्फी पेड्याला पुसून एकदा ह्यास पावे, तो काय म्हणतो ते ऐकावे, मग खरे खोटे ठरवावे, उगीच तर्क नाही बरा. एक मनुष्य पुढे झाला, पितांबराशी पुसू लागला, तू कोण, कोठील कशास आला, गुरु तुझा कोण असे? पितांबर बोले त्यावर, मी शेगावचा राहणार, मी शिंपी पितांबर, शिष्य गजानन स्वामींचा. त्यांची आज्ञा मजलागून करण्या झाली पर्यटन, म्हणून येथे येऊन वृक्षापाशी बैसलो. तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बहु असी, म्हणून बैसलो फांदेसी वृक्षावर जाऊन. ऐसे एकदा तद्भाषण लोक कोपले दारुण, अरे मोठ्याचे नाव सांगून चेष्टा ऐशा करू नको, काय म्हणे मी राजाची राणी आवडते ऐसाची, कळगी भरण्या पोटाची आले मजुरी कराव्या. देशमुख त्या गावीचा शामराव नामिसाचा तो बोलायला ऐसी वाचा, अरे सोंगाड्या ऐक हे, स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान, त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांना लावू नको. अरे वेड्या, एका काळी त्यांनी ऐसी कृती केली, ऋतू नसता आणवली फळे आम्रवृक्षाला, त्यांनी फळे आणविली, तू नुसती पाणी आणबली, नाहीतर या स्थळी तुझी न धडगत लागेल. हा बळीराम पाटलाचा वृक्ष वटलेला आंब्याचा, तो पर्णयुक्त करीसाचा आमच्या देखत एकाळी. ऐसेने जरी करशील तरी मार खाशील, खरा असल्यास होशील वंद्य आम्हा कारणे. काकी शिष्य सद्गुरूंचे काही अंशी निगती बासाचे, बाप्पा त्यांच्याच तोडीचा हा आहे न्याय जगी, नको करू सुशर हा आंबा करी हिरवागर. ते ऐकता पितांबर गेला असे घाबरून, बोलला ऐसे नाडू नका हो, माझी सारी कथा एका एका खाणीत निघती देखा, हिरे आणि गारा होय तैसाच मी गार परी. गजानन शिष्या भितरे बोललो नाही वैखरी यत्किंचत खोटे हो, गारेवरून खाणीस नाही येत जगी दोष, मी निजगुरूच्या नावास चोरून कैसे ठेवावे. शामराव म्हणे त्यावर नको करू चर्चर, संकट शिष्यास पडता थोर, ते धावा करती सद्गुरूंचा. मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी, तरी सद्गुरूंचा प्रभाव करी साह्य त्या आपल्या शिष्यास. ऐसी झाला आडवीर पितांबरासी साचर, झाला बिचारा चिंतातूर, काय न सुचते असी. त्या वटलेल्या झाडापाशी मिळाले अवघे पौरवासी, काय होते ते पाव्यासी, मुले बायकां समवेत. निरुपाय होऊन अखेर पितांबराने जोडिले कर, स्तवन मांडिले अपार आपल्या सद्गुरुरायांचे. हे स्वामी समर्थ गजानना, ज्ञानांभरीच्या नारायणा, पदनताच्या रक्षणा धाव आता एकाळी, माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला, आपल्या ब्रिदासाठी पाला आण आम्रवृक्षाशी, माझी भिस्त तुझ्यावरी, पाव माते लवकरी ना तरी आली पाळी खरी, मजला येथे मरण्याची. प्रल्हाद खरा करण्याला स्तंभी नरहरी प्रगटला, जनी चढविता सुळाला त्याचे पाणी झाले, जनीचा भार देवावर माझा आहे तुझवर, संत देवात अंतर मुळीच नाही राहिले, देवतेची असती संत, संततेची देव साक्षात, मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा, माझे काही महत्त्व नाही, ते अवघे तुझ्या ठाई पुष्पामुळे किंमत आहे जगी सूत्रा कारणे. तू पुष्प मी आहे तू कस्तुरी मी माती सत्य, तुझ्यामुळेच आले येत संकट हे माझ्यावरी. आता न माझा अंत पायी गुरुराया धाव घेई या वटलेल्या वृक्षाठाई आणि पर्णे कोमल. लोकांस म्हणे पितांबर करा सद्गुरूंचा नाम गजर, जय जय गजानन साधूवर शेगावच्या आवलिया. लोक अवघे गजन करती, तो पालवी फुटले वृक्षाप्रती जननयनी पाती त्या अगाध कौतुकाला. कोणी म्हणते असेल स्वप्न तेजे पडले आपणा लागून पाच चिमटा घेऊन आपल्याला कराने, चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रांती. ह्यावरी कोणी ऐसे म्हणते ही नजरबंदी असेल. गारुड्यांच्या खेळात वाद्या होती सर्व सत्य, खापऱ्या असून दृष्टीपथ त्यांचे रूपे दिसते की तोही भ्रम निमाला. तोडून पाहता पर्णाला फांदी वाटे तात्काळाला चीक शुभ्रसा बाहेर. मग मात्र खात्री झाली, वाळ्याला वृक्षा पालवी फुटली, श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत. आता पितांबराविषयी शंका न धरणे मानसी, चला घेऊन गावासी, हा त्यांचा शिष्य असे, ह्याच्या योगे कधी तरी करून गजानन येथील कोंडोली, कारण वासरासाठी गाय जैसी ते अवघ्यांसी मानवले, पितांबरासी मिरवत नेले. ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला. जैसा समर्थाने आपला शिष्य डोमगावी पाठविला, कल्याण नामे करून भला कल्याण करण्या जगाचे, तैसेच केले गुरुवरे श्री गजानन साजरे. उदेले हे भाग्य खरे त्या कोंडोली गावाचे श्रोते. अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत, इतरांपेक्षा असंख्यात फळे येते त्याला. त्या पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जाणी, जेथे जाईल हिरकणी तेथे ती मोल पावे. मठ पितांबराचा कोंडोलीत झाला साचा आणि अंतही त्याचा ते ठाई झाला. आता इकडे शेगावात महाराज आपल्या मठात एके दिवशी उद्विग्न चित्त होऊन या बैसले. शिष्य त्यांचे कारण पुसू लागले कर जोडून. महाराज आपले मन काहो अस्थिर झाले. ते महाराज बदले लोकांना, आमचा कृष्णा पाटील गेला, जो चिकन सुपारी आम्हाला रोज आणून देत असे, त्याची झाली आठवण. राम त्याचा मुलगा लहान, आता सुपारी चिकन कोण देतो या ठाया. राम तोर झाल्यावर करील माझी चाकरी, म्हणून मी या मठांतरी आता न तयार राहावया. ऐसे महाराज बोलता जना लागली लागली चिंता. महाराजांचा विचार आता दिसतो येथून जाण्याचा, म्हणून कसेही करून जाऊन द्यावे त्याकरण चला आपण धरू चरण महाराजांच्याही वेळा, ऐसा विचार म्हणून केला. मंडळी आली मठाला. श्रीपतराव बंकटलाल तारचंद्र मारुती मंडळीने धरले चरण. महाराज आम्हा सोडून तुम्ही आपले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये. तुमची इच्छा असेल जेथे तेथेच राहा शेगावात, परी सोडण्याचे मनात ग्रामही आणू नका. ते महाराज वाणे निघाली. तुमच्या गावात आहे दुपळी, मला कोणाची जागा मुळी नको येथे रावया. जी कोणाची नसेल ऐसी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी. ऐसी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली. समर्थाने आज्ञा केली मोठ्या पेचाची, आपण कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत, सरकार ह्यांच्या प्रित्यर्थ जागा ती देईल कशी? भूषण आपल्या साधूचे सरकारच नाही साचे. बंकटलाल बोलला वाचे, ऐसे संकट घालू नका हो, सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा न उरला भरोसा तो आम्हाला हे राज्य परक्यांचे.
म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची आहे तयारी आमची, ती तुम्हा द्यावे असं. समर्थ केले भाषण. काय तुमचं हे अज्ञान? जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदाची. राजे कित्येक भूमीवर आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी? हिचा मालक पांडुरंग. व्यवहारदृष्ट्या मालकपणे येथे राजा लागून त्याचे नाही भूषण. तुम्ही प्रयत्न करा, जागा मिळेल प्रयत्न करिता, पुढे नका बोलू आता. हरी पाटलाच्या आता यश येईल निसंशय. हरी पाटलाकडे आली मंडळी ते अवघी बली. त्याच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून. बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामे करीन. त्याने 1 एकर जागा खरी अर्जावरून दिली असे आणि ऐसे म्हणाला, तुम्ही 2 एकरास्तव अर्ज केला परी मी तूर्त तुम्हाला 1 एकर देत असे. तुम्ही एका वर्षात जागा केला व्यवस्थित, तुमचा मी पूर्वी नाही जागा आणि देऊन या. तो ठराव सरकारचा आहे, दप्तरी नमूदसाचा. समर्थांच्या वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर. मग हरी पाटील बंकटलाला निगते झाले वर्गणीला, द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम झाले सुरू. या पुढील अवघे वृत्त येईल पुढल्या अध्यायात. सत्पुरुषाचा पुरवण्यात हेत देव राहे तत्पर सदा. विठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वाडेगावचा, जगू आबा शेगावचा हे पुढारी वर्गणीचे. श्री दासगुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. ऐका श्रोते सावचित्त निज कल्याण व्हावया. शुभम भवंतु श्री हरिहरणार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ द्वादशोध्याय समाप्त.